नमस्कार. तर फुला आणि पानाप्रमाणे दिसणारे पायपुसणे आज बनवणार आहे आपण. तुम्ही बघू शकता किती सुंदर हे पायपुसणं दिसत आहे आणि हे पायपुसणं तुम्ही घरच्या घरी जुन्या साडीपासून देखील बनवू शकता. मी हे उलमपासून बनवून दाखवलेलं आहे आणि हे तीस फास्यांचं आहे. तर तुम्ही घरच्या घरी अशा प्रकारे साडीपासून हे पायपुसणं बनवू शकता. कलर पण तुम्ही वेगळे देखील वापरू शकता इथे आणि तुम्ही याला टेबल मॅट किंवा ताटावरच्या झाकणाप्रमाणे देखील याचा वापर करू शकता. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर हे पायपुसणं किंवा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला पण विसरू नका. तर चला हे पायपुसणं कसं बनवायचं आहे ते आज आपण बघूया. तर पायपुसणं तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे हे. तर सर्वप्रथम इथं घेतली मी सहा नंबरची स्टिक, म्हणजेच पायपुसणे विणण्याच्या सुया, आणि आता त्याला अशा डबल गाठ मारून मी इथे याला धाग्याला जॉईन करते. पण तुम्ही जर का साडीचं पायपुसणं बनवत असाल तर एक इंचाचा कपडा साडीची पट्टी फाडून घ्यायची आहे. सेम जसं मी धागा वापरते, धाग्याचं जसं जसं मी काम करते सेम साडीचं काम तुम्हाला करायचं आहे, फक्त धाग्याच्या ऐवजी साडी वापरायची. तर हे बघा, जसे आपण सुरुवातीचे फासे असते तसे आपण इथे सुरुवातीचे फासे असे टाकून घेणार आहोत. हे बघा अशा प्रकारे. आणि हे तीस फासे इथे मी टाकून घेतले आहेत, जसे की सुरुवातीचे फासे आपण लावतो त्या प्रकारे. आणि आता ह्या फास्यांना विणत विणत आपण खालच्या बाजूने जायचं आहे. तर जर का तुम्ही अगदी पहिल्यांदा देखील पायपुसणं विणत असाल तरी पण तुम्ही याला खूप आरामशीरपणे बनवू शकता. पण जर तुम्हाला काही अडचण येत असतील किंवा काही डाऊट्स असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये देखील विचारा. आणि बेसिकच्या जर का तुम्ही अगदीच नवीन आहात तर बेसिकचे पण व्हिडिओ माझ्या चॅनलवर मी टाकलेले, सुरुवातीचे फासे कसे लावायचे, फासे विणायचे कसे, अगदी छोट्या छोट्या गोष्टी मी तिथे समजून सांगितलेल्या आहे. तर बेसिकचे व्हिडिओ पाहायला देखील विसरू नका. हे बघा, मी वरपासून खालपर्यंत विणत आली आहे. खालून मात्र दोन फासे मी बिना विणल्याचे सोडले, तिथूनच धाग्याला मी पलटवलंय. आणि आता इथून आपण खालून वर जाताना एक हिरव्या कलरचा इथे धागा आपण लावणार आहोत. तर हे बघा, दोन फासे मी खाली बिना विणल्याचे का सोडले तर ते गोल आकाराचं पायपुसणं आहे आणि प्रत्येक लाईनला आपल्याला हे दोन फासे बिना विणल्याचे सोडायचे आहे. हे प्रत्येक लाईनला आपल्याला सोडायचे. तर तुम्हाला ते देखील मी समोर सांगते की ते कसे सोडायचे आहे. तर हे बघा, आता इथून मी हिरव्या कलरचा असा अशा प्रकारे जॉईन केलाय. हे बघा धागा. आणि आता हे समोरचे जे फासे आहेत ते हिरव्या कलरनी लावायचे आहे आपल्याला. तर हे बघा, हे पांढरे फासे जे होते त्याला आपण हिरव्यामध्ये बदलत आहे. केव्हा खालून वर विणत जाताना खालून आपण दोन फासे सोडले, तिथेच हिरव्या कलरचा धागा जॉईन केलाय आणि आता आपण वरती याला फासांना विणत जात आहोत. तर मुळात बारा कलरची फासे ही हिरवी करायची, म्हणजे बारा फासे पांढऱ्या कलरची ही हिरव्यामध्ये बदलायची आहे. तर इथे बारा फासे आपण हे लावून घेणार आहोत. आणि अशा प्रकारे तुम्ही पांढऱ्या कलरचा धागा धाग्याला फसवून वरच्या दिशेने आण, आण, आणू शकता किंवा डायरेक्टलीही तुम्ही तो उचलला तरी चालेल किंवा असं फसवला तरी चालेल. तर हे बघा, बारा फासे आता इथे हिरव्या कलरचे आपल्याला लावून घ्यायची आहे आणि उरलेली बाकीची जी फासे आहे ती पांढऱ्या कलरच्याच धाग्यामध्ये आपल्याला ठेवायची आहे. तर हे बघा, अशा प्रकारे आपण ही वरची जी उरलेली फासे आहे ती पांढरी पांढऱ्यामध्येच ठेवणार आहोत. हे बघा, आता ही आपली एक पूर्ण लाईन विणून झालेली आहे. तर हे बघा, आता हे पांढरे फासे मी विणत इथपर्यंत येते. हे बघा, पांढरे फासे मी विणले. अशा प्रकारे पांढऱ्या कलरच्या धाग्याला मागे टाकायचं आणि हिरव्या धाग्याला इथून पुढे घ्यायचंय, कारण हिरवे फासे आपण हिरव्या कलरच्याच धाग्याने विणणार आहोत. तर हे हिरवे फासे आता आपण हिरव्या कलरच्या धाग्याने विणून घेऊयात. एक लक्षात ठेवा, जे काय डिझाईन टाकणार आहे आपण, जे काय बदल करणार आहेत फास्यांच्या कलरमध्ये किंवा चेंजेसमध्ये, ते पूर्णतः मागच्या बाजूने करणार आहे. समोरच्या बाजूने म्हणजेच वरपासून खालपर्यंत विणत जाताना ज्या कलरचा फासा आहे त्याच कलरच्या धाग्याने आपल्याला विणायचा आहे. तर हे बघा, आता ही दुसरी लाईन आपली सुरू आहे विणायची. आणि आता परत हे बघा, हे पहिल्या लाईनचे दोन फासे आणि हे दुसऱ्या लाईनचे दोन फासे मी बिना विणल्याचे सोडले आहे. तर बघताय ना तुम्ही, मग हेच असे दोन दोन फासे आपण प्रत्येक लाईनला बिना विणल्याचे खाली सोडायचे आहे. तर हे बघा, आता खालून वर जाताना इथे आपल्याला काही बदल करायचा आहे. आता ही कोणती रो होती आपली, किती नंबरची रो होती, दोन नंबरची रो आपण इथे विणत आहोत. तर आता दोन नंबरची रो विणताना सर्व ग्रीन फासे हे ग्रीन धाग्याने लावायचे आहे, पण एक शेवटचा मात्र समोरच्या पांढऱ्या कलरच्या धाग्याने आपल्याला विणायचा आहे. म्हणजेच काय, हे बघा, हा एक हिरव्या कलरचा फासा जो आहे तो समोरच्या पांढऱ्या कलरच्या धाग्याने विणणार आहोत, जेणेकरून इथे काय होणार आहे, ते एक हिरवा फासा जो आहे तो कमी होणार आहे आणि पांढऱ्या कलरचा वाढणार आहे. हे आपण कोणत्या लाईनमध्ये केलं, दोन नंबरच्या लाईनमध्ये हा आपण बदल केलेला आहे. मी इथे तुम्हाला पायपुसणं एकदम लाईन टू लाईन समजून सांगत आहे. तर हे बघा, जशाल तसे मी विणून घेतले. परत आता व्हाईट कलरचे मी पांढऱ्या कलरचे पांढऱ्या कलरच्या धाग्याने लावले आणि हिरव्या कलरला समोर घेतले. आता हिरव्या कलरचे फासे हिरव्या कलरच्या धाग्याने विणत आपल्याला खालपर्यंत जायचंय, पण खालून दोन फासे परत आपल्याला बिना विणल्याचे सोडायचे आहे. मी सांगितल्याप्रमाणे की प्रत्येक लाईनला आपण दोन फासे बिना विणल्याचे सोडणार आहोत आणि ही आपली तिसरी लाईन सुरू आहे. तर हे बघा, आता हे दुस तिसऱ्या लाईनचे आपण इथे परत दोन फासे बिना विणल्याचे सोडलेत. हे बघा, इथूनच धाग्याला पलटवले आणि चार आपले फासे इथे सुटलेले आहेत. अशा प्रकारे धाग्याला पलटून आपण परत खालपासून वरपर्यंत विणत जायचं आहे. हे बघा, आता ह्या लाईनमध्ये पण आपण काही चेंजेस करणार आहोत. तर ह्या लाईनमध्ये मागच्या लाईनमध्ये आपण काय केलं, एक हिरवा फासा कमी केला. आता ह्या लाईनमध्ये काय करणार आहोत आपण, तर चार हि-, जे पांढरे फासे आहेत ते हिरवे बनवणार आहे. तर हे बघा, एक ते असं ओढून घ्यायचं या धाग्याला, इथे दोन, तीन आणि अजून एक चार. कितीनी वर आलोय आपण, चार नी वर आलोय. हिरवा पहिल्याच्या लाईनमध्ये दोन नंबरच्या रो मध्ये आपण काय केलं तर एकनी घटवला होता किंवा कमी केला होता. आता इथे आपण काय केलंय, चारनी डायरेक्ट हिरवे वाढवलेले आहे. तर अशाच पद्धतीत आता आपल्याला विणायचंय. एकदा सेकंड लाईन विणायची, एकदा थर्ड लाईन विणायची, एकदा सेकंड एकदा थर्ड. म्हणजे आता कोणती विणली आपण, थर्ड विणली. आता याच्यानंतर आपण जशी सेकंड विणली होती एक फासा कमी वाली, ती विणणार आहोत. त्याच्यानंतर परत थर्ड वाली विणणार आहोत. म्हणजे अल्टरनेट, म्हणजे अदलून बदलून पहिले ती एक लाईन विणायची, नंतर ही एक, असं करत करत आपण पायपुसण्याला इथे विणून घ्यायचं आहे. आणि प्रत्येक लाईनला जेव्हा आपण आपण वरपासून खालपर्यंत विणत येऊ तेव्हा खालून दोन दोन फासे बिना विणल्याचे आपल्याला इथे सोडायचे आहे. तर हे बघा, मी इथे तुम्हाला दाखवलेले आहे कळीला विणून. हे बघा, अशा प्रकारे इथून दोन दोन फासे प्रत्येक लाईनचे सुटले गेले आहे. आणि मी सांगितल्याप्रमाणे एकदा आपण दुसरी लाईन आणि एकदा तिसरी लाईन अशा प्रकारे हे इथपर्यंत विणून घेतलंय. इथपर्यंत सात फासे माझ्या हिरव्या कलरची माझ्या लाईनमध्ये म्हणजे स्टिकमध्ये आहे आणि एक पांढऱ्या कलरचा फासा आहे. तर आता इथे आपण कसं विणायचं ते बघणार आहोत. ते बघा, समोरच्या साईडनी ज्या कलरचा फासा आहे त्याच कलरच्या धाग्याने विणणार आहोत आणि आपण मग आता विणत विणत खाली जाणार आहोत. खालून परत आपण दोन फासे बिना विणल्याचे ह्या देखील लाईनला सोडणार आहोत, जे की प्रत्येक लाईनला आपण सोडलेले आहे. हे बघा, परत सोडले मी दोन फासे बिना विणल्याचे. परत आपण वरती जाणार आहोत विणत विणत आणि आता एक फासा आपण काय करायचा, कमी करायचा आहे. जसं की आपली सेकंड रो जशी विणली होती तसं आपण इथे विणतोय. आता सेकंड रोच्या नंतर आपली थर्ड रो कशी आहे, तर चार फासे वरती, पण इथे दोनच फासे आहे अवेलेबल पांढऱ्या कलरची आहे, त्यामुळे दोनच फासे आपण वरपर्यंत जाणार आहोत. पण खाली आपल्याला अवेलेबल होती व्हाईट कलरची, तर आपण चार फासे हे करत आलेलो होतो. आणि मी शेवटाला तुम्हाला कसं विणायचं ते दाखवते. परत मी दोन फासे बिना विणल्याचे सोडलेत आणि आता हे पांढऱ्या कलरचे पूर्ण फासे आपण हिरव्या कलरमध्ये बदलून घेणार आहोत. तर हे बघा, हे दोनच्या दोन फासे आपण आता हिरवी करणार आहोत, कारण इथे चार फास्यांनी वर जातोय आपण, पण इथे चार नव्हते दोनच होते, तर मी फक्त दोन्हीच वर गेली आहे. हे बघा, दोन दोन करत आता इथपर्यंत फासे सोडत आली आहे. शेवटचे दोन फासे देखील मी असे हिरव्यातले हिरव्याने विणणार आहे. इथूनच धाग्याला पलटून परत मी वर जाणार आहे. तर आता मी काय केलंय, तीसच्या तीस फासे दोन दोन करत प्रत्येक लाईनला इथे सोडलेले आहे. तर हे बघा, अशा पद्धतीत हे आपलं पानाचा आकार बनून झालेला आहे. बघा, अशा प्रकारे हे दिसेल तुम्हाला. आणि आता आपण काय करणार आहोत, वरपासून शेवटपर्यंत आता याला एका लाईनमध्ये विणून घेणार आहोत. दोन दोन करून सर्व फासे ही सोडण्यात आलेली आहे. आता या सर्व फासांना विणत विणत आपण काय करणार आहोत, शेवटपर्यंत जायचं आहे. हिरव्या कलरचे हिरव्या कलरनी लावायचे आहे आणि शेवटचे दोन हे जे उरलेले आहे पांढऱ्या कलरचे ते पांढऱ्या कलरच्या धाग्याने आपण लावणार आहे. तर अशा प्रकारे पांढऱ्या कलरचा धागा इथे पुढे घ्यायचा आहे आणि इथे हे पांढऱ्या कलरचे पांढऱ्या कलरनी लावायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे. आता खालून वर विणत जाताना जेवढे पण हिरवे कलरचे फासे दिसत आहे ते सर्व आता पांढऱ्या कलरच्या धाग्याने आपल्याला विणायचे आहे. जसे की आपल्याकडे सुरुवातीला तीस फासे पांढऱ्या कलरची उरलेली होती, तसेच आता आपल्याकडे तीस फासे पांढऱ्या कलरची उरणार आहे. तर आता एक परत एक नवीन फुलाच्या कळीला आपण आता इथून सुरुवात करणार आहोत. तर हे बघा, अशा पानाप्रकारे पानाप्रमाणे इथे आपल्याला हे हा आकार मिळालेला आहे. आणि आता आपण फुलाचा आकार तयार करणार आहोत. जसे तीस फासे आहेत तसेच इथे देखील तीस फासे आहे. आणि जसे हे पान विणले आपण सेम ॲज it is तसंच पान आता समोर आपल्याला विणायचं आहे. तर कुठपर्यंत विणायचं आहे ते पान ते देखील मी तुम्हाला दाखवते. बघा, ॲज it is same असंच पान मी हे विणलं आहे. फक्त कुठपर्यंत, एक दोन तीन चार, एक इथपर्यंत इथपर्यंतच मी हे पान विणलेलं आहे. अगदी शेवटपर्यंत मी नाही नेलंय, फक्त चार सेम तसंच विणलंय. जसं ते पानाचा आकार आहे सेम तसाच तर आकार आहे इथे. तर ही आपली अर्धी कळी बनवून झालेली आहे. दिसताय तुम्हाला, दोन दोन करत मी फासे इथपर्यंत सोडलेले आहे. हे बघा, इथपर्यंतच दे देखील सोडलेले आहे मी हे फासे, म्हणजे अर्ध पान मी इथे विणून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता अशा. आणि आता आपण अर्धी कळी समोर कशी विणायची ते बघणार आहोत. ते बघा, इथपर्यंत मी फासे विणलेले सोडलेले आहे. तर आता इथपर्यंत आपण त्याला विणत विणत येणार आहोत त्या कळीला. तर समोरची कळी कशी विणायची आहे, आपण आतापर्यंत दोन दोन फासे खालून बिना विणल्याचे सोडत होतं. आता तेच दोन दोन फासे घेत आपल्याला खालपर्यंत जायचंय. फुलाची कळी विणताना तसंच आपल्याला खालपर्यंत यायचं, डायरेक्टली विणत खालपर्यंत नाही यायचं. जसं आपण पानाला विणलंय तसं नाही, बल्कि तेच दोन दोन फासे आता आपल्याला खाली यायचंय. ते देखील सांगते मी तुम्हाला कसं ते. तर जि जिथपर्यंत आपण दोन दोन फासे करत सोडलेलं होतं तिथपर्यंत याला विणून घ्यायचं. ज्या कलरचा फासा आहे त्या कलरच्या धाग्याने. हे बघा, इथपर्यंत आपण दोन दोन फासे सोडलेले होते.
तर मी इथे परत इथूनच धागा मी पलटणार आहे. आणि आता मागच्या दिशेने खालून वर विणत जाताना इथे काय करणार आहे मी, चार लाल कलरची फासे ही पांढऱ्यामध्ये विणणार आहे. तर हे बघा अशा प्रकारे तिकडे आपण काय करत होतो तर चार हिरव्या कलरचे फासे वाढवत होतो, पण इकडे कळीच्या दुसऱ्या साईडनी काय करायचंय, तीच चार कलरची फासे कमी करायची. तर हे बघा लाल कलरची चार कलरची फासे मी इथे पांढऱ्यामध्ये बदललेली आहे. हे बघा बाकीची जशाल तसे वरती विणत जाऊया. तर ही चार मी कमी केली आहे, म्हणजेच लाल फासे हे चारनी कमी झाले. तर आता याच्या पुढच्या लाईनमध्ये मी काय करणार, तर एक लाल फासा मी वाढवणार, चार कमी करणार एक वाढवणार, चार कमी करणार एक वाढवणार. तिकडल्या साईडनी काय करत होतो आपण, क-, पानाच्या किंवा कळीच्या तिकडच्या साईडनी चार वाढवत होतो एक कमी करत होतो, चार वाढवत होतो एक कमी करत होतो. त्याच्या उलट इकडच्या साईडनी आपल्याला करायचं आहे. हे बघा असं दिसतंय. आता, आता एक फास्याने आपल्याला समोरच्या लाईनला इथे वाढवायचं आहे. तर मी वरपासून खालपर्यंत विणत आली आहे, दोन फासे अजून खालपर्यंत मी विणत आली जे की मी तुम्हाला दाखवले. आणि आता आपण काय करायचं, एक पांढऱ्या कलरचा फासा लाल कलरच्या धाग्याने विणायचा आहे. तर अशा प्र-, पद्धतीने आपली जी आहे तो पानाचा आकार हा दिसेल. हे बघा अशा प्रकारे, आणि याला शेवटपर्यंत विणायचं आहे. हे बघा अशा प्रकारे, कळाल? चार मध्ये एक बाहेर, इथे चार वर एक मध्ये असं होतं ना, ते सेम याच्या अपोजिट इथे आहे. आता इथपर्यंत विणत आली, आता याच्यानंतर इथपर्यंत दोन फासे अजून खाली, म्हणजे इथपर्यंत विणत यायचंय. हे बघा, मी इथपर्यंत विणत आली आहे, परत तिथूनच धाग्याला मी पलटवलंय. आता हा एक फासा वर होता म्हणजे या लाईनला काय होईल, तर चार फासे खालपर्यंत येईल. म्हणजेच काय, तर लालचे चार फासे हे पांढऱ्या कलरच्या धाग्याने आपल्याला लावायचे आहे. तर अशा पद्धतीत ही कळी तुमची विणून होईल. जर अजून देखील ही कळी जर का समजली नसेल तर हे बघा साईडला जे पायपुसणं दिसत आहे याची कळी आणि याची कळी सारखीच आहे, फक्त ही छोटी आणि ही मोठी आहे. तर ते देखील तुम्ही पायपुसणं बघू शकता. जर हे पायपुसणं तुम्हाला जर समजलं नसेल तर ते बघा आता परत आपण इथपर्यंत दोन फासे अजून खालपर्यंत विणणार आहोत. आता हे कसं एक अशाच पद्धतीत हे दोन हे दोन हे दोन आणि शेवटाला इथपर्यंत मी विणून घेते.
असेच चार खाली एक वर, चार खाली एक वर अशा पद्धतीत ही कळी विणून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, मी इथे ही लाल कलरची कळी विणून घेतली आहे आणि हे बघा चार खाली एक वर, चार खाली एक वर अशा पद्धतीत विणले. आणि आता ही शेवट दाखवते मी. लाल कलरचे फासे पूर्णतः लावून झालेले आहे आणि बघा हे शेवटचे दोन लाल बाकी आहे, तर ते मी इथपर्यंत विणून घेते, मग तुम्हाला दाखवते समोर काय करायचं ते. तर हे बघा, मी इथपर्यंत विणत आली आहे आणि दोन फासे फक्त आपल्याला बिना विणल्याचे आता स्टिकमध्ये राहिलेले आहेत ते पांढऱ्या कलरचे. तर इथूनच आपल्याला काय करायचंय, जे लाल कलरचे फासे दिसतात त्याला आपल्याला पांढऱ्या कलरमध्ये बदलायचं. केव्हा, जेव्हा लाल कलरचे पूर्ण फासे हे दोन दोन करत विणत आलेले आहेत, संपलेले आहेत, शेवटी फक्त दोनच फासे उरलेले आहेत पांढऱ्या कलरचे, तेव्हा इथे आपल्याला पांढऱ्या कलरचा धागा इथे लावून घ्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे. तर शेवटपर्यंत मी इथे विणलाय, वरपासून खालपर्यंत, खालून वरपर्यंत, म्हणजे एक पूर्ण लाईन अशी पांढऱ्या कलरची खालून वरपर्यंत आणि वरून खालपर्यंत विणत आणली आहे. आणि अशा प्रकारे हे पानाचा आणि फुलाचा आकार इथे तयार झालेला आहे. आणि बघा स्टिकमध्ये परत आपल्याकडे तीस फासेच उरलेले आहे. नवीन परत एक पान आणि एक कळीचा आकार किंवा फुलाचा आकार बनवण्यासाठी. तर अशाच पद्धतीत पान आणि कळी, पान आणि कळी तुम्ही बनवू शकता. तुम माझ्या चॅनलवर तुम्हाला खूप सारे अशा प्रकारचे पायपुसणं दिसेल किंवा डिझाईन दिसतील. पाना पानाचं देखील तुम्ही पायपुसणं बनवू शकता किंवा कळी कळीचं देखील बनवू शकता. तर खूप साऱ्या डिझाईन आहे माझ्या चॅनलवर, म्हणून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ किंवा पायपुसणं आवडला असेल तर लाईक शेअर करायला देखील विसरू नका. ते बघा अशा पद्धतीत मी इथे पानाचा फुलाचा पानाचा फुलाचा अल्टरनेट पायपुसणं विणून घेतलं आहे. मी तुम्हाला इथे शेवट कसा करायचा ते दाखवतीये. दोन फासे घेतले मी, त्याला एकाच धाग्याने विणले. विणलेला फासा परत समोरच्या स्टिकमध्ये टाकायचा आहे. परत दोन फासे एकाच धाग्याने विणायचे, परत विणलेला समोरचा स्टिकमध्ये टाकायचा आहे, परत दोन फासे एकाच धाग्याने विणायचे. असंच आपण याची प्रत्येक पायपुसण्याची एंडिंग करत असतो किंवा शेवट करत असतो. अशा प्रकारे आपण शेवटापर्यंत हे पायपुसणं विणून घेऊयात. हे बघा अशा प्रकारे. आणि इथे आता आपण अशी गाठ मारून हे पायपुसणं आपलं तयार झालेलं आहे. सुईच्या मदतीने तुम्ही याला इथे शिवून घ्या. उलनचा धागा बी तुम्ही इथे वापरू शकता शिवण्यासाठी किंवा पक्का धागा देखील तुम्ही वापरू शकता. शिवल्याच्या नंतर हे पायपुसणं ऑटोमॅटिक बरोबर दिसायला लागेल.